आज अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण तातडीनं करण्यात यावं. सरकारने बदर समितीच्या माध्यमातून वेळकाढूपणा करून समाजाची फसवणूक करू नये. येत्या काळामध्ये राज्यामध्ये 90,000 वेगवेगळ्या खात्यामध्ये भरती होणार आहे आणि त्या भरतीचा फायदा वर्गीकरण केलं तरच या समूहाच्या विद्यार्थ्यांना, मुलींना होणार आहे. आणि याची जाणीव आम्ही ज्यांना आमदार आणि खासदार केलोय, त्या आमदार आणि खासदार म्हणजे आमच्या लोकप्रतिनिधीच्या दारावर जाऊन दौंडी वाजून एक निवेदन सन्मानानं देण्याचा आमचा लोकशाहीमधला एक प्रयत्न होता, जो की भारतीय राज्यघटनेने तो आम्हाला अधिकार दिलाय. परंतु रात्री माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांनी जमावबंदीचा आदेश कुठलंही कारण नसताना काढून आमचा आवाज दडपून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आवाज दडपण्याचा प्रयत्न सरकार करते आहे, जिल्हाधिकारी, पोलीस यंत्रणा निमित्त मात्र आहे. आज आम्ही अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी गेल्या 30 वर्षापासून रस्त्यावर लढत आहोत. अनेक मोर्चे, आंदोलने, पदयात्रा, उपोषणे करून सरकार तरी याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून शेवटी आमच्या लोकप्रतिनिधीला जाणीव करून देण्यासाठी हे दौंडीचं आंदोलन आयोजन केलेलं होतं. आमचा हा प्रयत्न होता, जर तुम्ही आमचा प्रश्न सभागृहात मांडणार नसाल तर तुम्हाला जाहीरपणे आम्ही या पुढच्या काळात मतदान देणार नाही, अशा प्रकारचा इशारा आजच्या दौंडी आंदोलनाच्या माध्यमातून देणार होतो. आता हा संदेश वृत्तपत्राच्या आणि मीडियाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या सरकारला देत आहोत. येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. सरकार आणि सगळे पक्ष या सगळ्या धामधुमीमध्ये आहेत याची आम्हाला जाणीव आहे. पण सरकारनं जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जो काही आचारसंहिता लागणार आहे, त्या आचारसंहितेच्या अगोदर जर वर्गीकरण केलं नाही, तशा प्रकारचा बदर समितीचा अहवाल स्वीकारला नाही, तर याचा असंतोष निश्चितपणानं सरकारच्या विरोधामध्ये मतपेटीच्या माध्यमातून विरोधात मतदान करून हा समाज आपला रोष व्यक्त करणार आहे, याची जाणीव सरकारनं करून घेतली पाहिजे.